नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले 6 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो जवळपास 10 ते 15 गाड्यांची आवक आता आहे. बघू मंडीमध्ये जाऊन सरासरी आत्ताचा काय बाजारभाव चालू आहे, दुपारच्या तुलनेत आत्ता काय बाजारभावात बदल आहे का ते पण बघायला मिळेल. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून बाजारभाव क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार आणि व्हरायटीनुसार तुम्हाला बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजच्या सरासरी 20 किलोसाठीचा बाजारभाव. कुठला माल आहे काका?
याच्यावर कुणी लावला देऊन टाका बिंदास, काय अडचण नाही. पैसे तुम्हाला उद्या घेऊन या, परवा घेऊन जा, रोख घ्यायचे तर रोख घेऊन जा, काय अडचण नाही.
किती लावले?
4.5.
450. हां, कुठला आहे काका माल? कुठला माल आहे? ओके.
11 जाळे.
कुठला माल दादा?
रे.
हातनोर. काय भाव मागितला आज?
मागा 400 रुपये.
मीडियम मोठा सगळा?
हा, नाही नाही, आता मोठाला आहे.
हां, व्हरायटी कोणती दादा ही?
अजून काय माहिती नाही. ही योगी 35 आहे.
योगी बस ग्राफ्टिंग आहे साधी?
नाही, साधी.
ठीक आहे. आपली काय अपेक्षा आहे, काय रेटने जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे ना, 1000 रुपये जायला पाहिजे आपण कुठं नाही म्हणतोय.
1000 जायला पाहिजे, बरोबर आहे. <laughs> 1000 तरी जायला पाहिजे का?
मग
ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील हे प्लॉट?
काय नाही, 15 दिवस.
हां, दररोज राहते ना? दररोज राहते माझं.
15 दिवस म्हणजे महिना जाईलच तसं तसं काय तसं.
अजून 15 दिवस. हां, थंडीमुळं कमी जास्त पण.
हो, कमी जास्त होतं ना.
ओके, चालेल. चला, आता काही लागवड आहे का नंतर आपल्याकडं? उन्हाळ नाही का अजून?
नाही अजून, नाही अजून, अजून नाही, एवढ्या नाही.
ठीक ठीक आहे. तुम्ही करत राहता का दरवर्षी उन्हाळ पण?
जानेवारीपासून. हा,
कोणत्या व्हरायटी करते उन्हाळ्यात?
आम्ही विरांग करतो, 1057 करतो, अशा वराट्या करतो.
कोणती बेस्ट कोणती वाटते म्हणजे ॲव्हरेजला किंवा ते घुबडा गाबडा असं?
1057 चांगली, चांगली क्वालिटी चांगली तिला, विकायला प्रॉब्लेम नाही.
1057 चांगली. ठीक आहे. हां, विकायला प्रॉब्लेम नाही, माल मोठा राहतो बुवा.
सीझनटाची.
ठीक आहे, चालेल. चला, ओके, धन्यवाद.
ओके.
आज तुम्ही आले काय? काय भाव मागितला आज? 450ने. ठीक, दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आजची? 480 पर्यंत. ठीक आहे, चालेल. चला, अजून किती दिवस चालतील प्लॉट?
चालू 15 दिवस.
15 एक दिवस चालतीलच. ओके, धन्यवाद. कुठला आहे माल काका? तुमचा आहे का? पिंपरखेडचा आहे का? काय भाव मागितला आज?
500 रुपये.
500 घेतला का तुम्ही? खाली व्हायचं
300 रुपये
300 मागितलं का? ठीक आहे, चालेल. आपली काय अपेक्षा आहे दादा?
325.
325 पर्यंत जायला पाहिजे. ठीक आहे, चालेल चालेल. ओके.
321 लावा.
कुठला आहे काका माल?
माल आपला येत आहे. शूटिंग चालू आहे का तुमचं?
हा, चॅनल आहे आपला युट्यूबला.
हा, हे दोघांना घ्या.
बोला ना.
उगाव खेड्याचा.
उगाव खेड्याचा. काय भाव मागितला मीडियमला आज? 250 पर्यंत. आपली काय अपेक्षा आहे?
आपले 350.
300 350 पर्यंत जायला. प्लॉट आवरत आले का चालू आहे अजून बऱ्यापैकी?
प्लॉट आवरतच आले, शेवटलाच आहे आता.
शेवटलाच. व्हरायटी कोणती होती?
अरे माने.
अरे मान, ओके. आता काही लागवडी का नंतर चालू होणार आहे?
नाही नाही, आता नाही लागवडी वगैरे.
उन्हाळ्यात नाही का? करता का तुम्ही दरवर्षी का नाही? उन्हाळा करता का?
उन्हाळी.
व्हरायटी कोणते करता?
आणि आपले परत
उन्हाळ्यात का?
उन्हाळ्यात नाही, उन्हाळ्यात ते वेगळे, उन्हाळ्यात नाही लावते आपण, पावसाळीच राहतो.
ओके, चालेल चला. ओके, धन्यवाद.
चालेल, ठीक आहे.
ओके. मीडियमला 231 पर्यंत मागितलं.
231.
दोन्ही पण का? कुठला मालिक काका?
पिंपळगाव केतकी, दिंडोरी तालुका.
पिंपळगाव केतकी, दिंडोरी तालुका. ठीक आहे. प्लॉट आवरत आले की? ठीक आहे, चालेल. ओके, धन्यवाद. काय अपेक्षा आहे आपली? काय भाव जायला पाहिजे?
300 रुपये पर्यंत.
300 पर्यंत अपेक्षा आहे. ओके. मीडियम क्वालिटी मित्रांनो, साईज बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला मालिक काका? कुठला आहे का आता माल? कुठला आहे आपला? काय भाव दिला? 350 रुपये. ठीक आहे, चालेल. काय भाव मागितली शाहूची गोल्टी? गोल्टीच ना?
ती मग ते 150 रुपये.
150 पर्यंत मागितले. दिले नाही का अजून?
द्यायची.
काय अपेक्षा आपली?
ती सापेक्ष आता.
त्या भावातच खाली झाली पाहिजे. ठीक आहे. सगळी शाहूच्या की हायब्रिड आहे का?
वेगळी.
ठीक. ती काय भाव मागितली?
मग 200 रुपये.
200 रुपयेपर्यंत. कुठला मालिक काका?
वरखाड्यात.
वारकटाचा. आवरले प्लॉट? आवरले.
आवरले आवरले.
ठीक आहे. आता काही लागवडीनंतर?
शेवटचे कोणी नाही, आता नाही.
ठीक आहे, चालेल. धन्यवाद. शाहूला कसं काय भेटलं यावर्षी? ॲव्हरेज कसं काय?
चांगलं मार्केट भेटलं.
मार्केट चांगलं भेटलं, ॲव्हरेज कमी भेटलं.
मार्केट चांगलं भेटलं, ॲव्हरेज कमी भेटलं.
किती तारखेला लागवड आहे आपल्या?
हे ऑक्टोबर सप्टेंबरमध्ये, सप्टेंबर 12 सप्टेंबर.
सप्टेंबरमधले. ओके, चालेल. ओके, ऑगस्ट असेल हो.
हा, 12 ऑगस्ट.
ओके, धन्यवाद. हो, मागितलं दादा 250 पर्यंत मागितली शाहू. ठीक आहे. कुठली दादा? नाही नाही, कुठला माल आहे आपला? करंजवण डॅम. याला 250. ठीक आहे, चालेल चालेल.
ते मीडियम आहे, 241 ने दिले.
हां, 241ने दिला. ठीक आहे. कुठला माल आहे आपला?
पिंपरखेडचा माल आहे.
पिंपरखेड. आवरत आले प्लॉट?
हा, आवरत आले प्लॉट.
ओके, चालेल चला. द्या खाली करून, खाली द्या करून शेड बरं का.
शेवटची खोड्या.
हो हो.
काय भाव घेतला?
5 नंबर गल्ली. नाही रे, कमी होतो कुठे गाड्यावर कमी होतो का?
काय भाव दिला?
काय भाव दिला बोला त्याने.
251, 271 रुपये. हा दिला का 71? ठीक आहे. आणि हा 251 रुपये. कुठला आहे दादा माल? वजाचा. ओके. खाली व्हायचं आहे ना का पावतीच दिला? खाली व्हायचं रेट आहे का?
आता तुम्हाला माहिती आहे, तुम्ही कॅमेरा.
नाही बरं का, पण माझ आहेच आपलंच म्हणायचं.
आज माल नाही, पण काय भाव मागितला आपण? काय भाव मागितला?
मागू राहिले ना 500 525 रुपये.
5, 5.25 पर्यंत मागितला. आता आवरले प्लॉट? आवरतच आले.
टमाटे आवरल्यासारख्याच आहे, पण अजून चालतील महिनाभर.
एक महिना चालते.
एक महिनाभर चालतील अजून.
ठीक आहे, चालेल. चला, 225 ना आपले?
225.
ओके. काय अपेक्षा आजची?
जायला पाहिजे 550 पर्यंत.
5.5 पर्यंत. पण मंडी हा बरोबर जायला पाहिजे, एक अपेक्षा ठेवली पाहिजे का हो का?
वाढले तर वाढायलाच पाहिजे ना.
ओके, चालेल, धन्यवाद.
अपेक्षा ठेवायची.
मित्रांनो, जवळपास 6.25 ते 6.5ची मंडी परिस्थिती. मंडीची परिस्थिती बघितता आज पण चांगलं आहे मित्रांनो, मार्केट चांगलं आहे. 400 425 पर्यंत, सुपर मालाला 450 पर्यंत पावते देऊ राहिले इथून. सुपर जे गुवाहाटी टाईप माल आहे, नवीन माल, मोठ्या माल, ते 225 झाले, योग्य 35 झाले, असे माल जे आहे ते बऱ्यापैकी जाऊ राहिले. आणि जे जवळपास मीडियम साईजमध्ये मीडियम क्वालिटीचे माल आहे ते जाऊ राहिले मित्रांनो 250, 300, 350 रुपयेपर्यंत. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चाला मित्रांनो, जेणेकरून एक अंदाज येत चालेल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.